अहो, एक तर महिला परवा भेटली, म्हणले दादा तुम्ही पाठवलेले तीन हजार रुपये मिळाले सरकारने पाठवलेले. म्हणले तीन हजाराचे मी राखी बांधण्याच्या करता जे वेगवेगळे साहित्य लागतं ते घेतलं, दोरा असेल काय काय जे काही लागतं ते, आणि तीन हजार रुपयाच्या साहित्यात वीस हजार रुपयाच्या राख्या केल्या आणि विकल्या. म्हणजे ज्या राख्या तयार केल्या त्याच्यातनं मला वीस हजार रुपये मिळाले. इतकी खुश झाली होती, इतकी खुश झाली होती. लोकांचं काय आहे, आपल्याला ठराविक लोकांना दीड हजार म्हणजे काही वाटत नाही, पण जी खुरपडीला जाती, धुणं भांडी करती, झाडू पोतना करती, काचा गोळा करती, कचरा गोळा करती, झोपडपट्टीमध्ये राहती, गरिबीत जीवन जगते, त्या महिलेला त्या दीड हजाराची किंमत आहे. आणि आम्ही देताना एकदम जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये दिले. असं ते सगळं गोष्ट. आणि शेवटी हा पैसा समाजातच येतो, जनतेतच येतो, त्याच्यातनं हे वाढतं, व्यवहार वाढतो, आर्थिक चक्र फिरतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या पण बाबी आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा घ्या. अशा पद्धतीनं हे सगळं काम आम्ही केलेलं आहे. आज जवळपास एक कोटी साठ लाख मायमाऊली, आया बहिणी, मुली ह्यांच्या अकाउंटला हे पैसे आम्ही दिलेले आहेत. आता तिसरा टप्पा आम्ही पहिला टप्पा पुण्यामध्ये केला, दुसरा टप्पा मला वाटतं नगर नागपूरला केला, तिसरा टप्पा लवकरच आम्ही घेतोय, त्या बहुतेक संभाजीनगरला किंवा नाशिकला त्या ठिकाणी घेऊ.
पुढच्या कालावधीमध्ये बळ द्यायचं. हे माझ्या माता भगिनींना माझी विनंती राहील की या योजनेचा लाभ आपल्याला अधिकाधिक घ्यायचा आहे, पुढे सुद्धा घ्यायचा आहे. आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्येही रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना सप्टेंबरच्या अखेरपर्यंत मुदत आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून रजिस्ट्रेशन करा. आणखीन कोणाचे अकाउंट आधार कार्ड आणि बँक लिंक झालेलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. काही खाती अशी आहेत की आधार कार्ड त्या महिलेचं आणि अकाउंट भावाचं किंवा पतीचं, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ त्या ठिकाणी मिळत मिळत असताना अडचणी येतात. त्याच्यामुळे ज्या माता भगिनीचं आधार कार्ड आहे तिचंच अकाउंट त्या आधार कार्डला लिंक असलं पाहिजे. अशा पद्धतीची ही योजना महायुतीच्या सरकारने तुम्हा सगळ्या जणींसाठी आणलेली आहे. मी तुम्हाला सगळ्यांनाच मनापासूनच्या शुभेच्छा देते.
अशा पद्धतीने संपूर्ण माहिती स्वतः आपण लाईव्ह पाहिलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील माहिती सांगितलेली आहे. तिसरा कार्यक्रम लवकरच होणार आहे आणि त्याचे वाटप जे आहे ते कार्यक्रम होण्याच्या अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर माननीय मंत्री महोदय आदितीजी तटकरे यांनी देखील सांगितलेलं आहे की तुमचा जो हप्ता आहे सप्टेंबर महिन्याचा एंडिंगच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला डी बी टी केला जाणार आहे.
तर संपूर्ण माहिती आपण लाईव्ह पाहिलेली आहे, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती नाही. स्वतः माननीय मंत्री महोदयांनी सांगितले, एक नाही तर जवळजवळ दोन मंत्री महोदयांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्याला सांगितलेली आहे. त्यामुळे महिलांनी टेन्शन घ्यायचं नाही आहे, घाबरून जायचं नाही आहे. पैसे जमा व्हायला सुरुवात लवकरच होणार आहे. त्या संदर्भातची त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. माननीय मंत्री महोदय, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, त्यासोबतच जर आपण पाहिले तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितलेले की योजनेची जे काही रक्कम आहे ती लवकरच त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही, तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी पैसे जे ते मिळून जातील, घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्हाला एकही रुपया मिळालेला नाही. मलाही मान्य आहे, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचे कमेंट्स त्या ठिकाणी असतात की आम्हाला एकही रुपया मिळालेला नाही आहे म्हणून. तर बघा, काळजी करायचं नाही आहे. ज्यावेळेस पैसे वाटप व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला देखील पैसे तुमच्या अकाउंटला जमा होऊन जातील. शक्यतोवर जर आज आपण पाहिलं तर शक्यतोवर आज रात्री आज संध्याकाळी चार वाजल्यापासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. कारण आपण जर पाहिलं तर मागच्या काही दिवसांपासून जे काही बँक बंद होत्या त्यामुळे शक्यतोवर आज तुमच्या अकाउंटला जे पैसे आहेत सायंकाळी चार वाजल्यापासून पाठवले जाऊ शकतात किंवा उद्या सकाळपासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यानंतर बघा पुढे जर आपण पाहिले तर माननीय मंत्री अदिती तटकरे यांनी काय म्हटलेले बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल एक कोटी साठ लाख महिलांना लाभ वितरित करण्यात आला असून ही योजना यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान देणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांनाही नवरात्रीत प्रोत्साहन भत्ता वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभाग घेणाऱ्या सर्व महिलांचे आभार व्यक्त केले आहेत. पाहू शकता बघा, स्वतः माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी महिलांच्या जे काही अगरबत्तीचा जो काही हा होता प्रकल्प त्यांना त्यांनी भेट दिली होती, पाहू शकता. त्यामुळे ज्या काही महिला आहेत, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ज्यांनी ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने सक्सेसफुल केली तर या योजनेसाठी त्या महिलांना जो काही प्रोत्साहन भत्ता आहे प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये, बघा प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये, प्रत्येक अर्जासाठी पन्नास रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार होते, ते देखील लवकरच वितरित केले जातील. लवकरच म्हणजे नवरात्रीत बघा, नवरात्र उत्सव आता लवकरच सुरुवात होईल. जवळपास तीन ऑक्टोबरपासून घटस्थापना त्या ठिकाणी आहे आणि त्यावेळेस नवरात्र उत्सव सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला तुमचे जे काही पन्नास रुपये आहे प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये अशा पद्धतीने आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांना हे पैसे वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिला अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. त्यासोबतच तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा नाही ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, कारण पैसे हे कोणत्याही क्षणी वाटपाला सुरुवात होऊ शकते. शक्यतोवर आज चार वाजता तुम्हाला पैसे जे आहेत त्या ठिकाणी वाटपायला सुरुवात होऊ शकते. त्यानंतर जर आपण पाहिले तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभागी घेणाऱ्या सहभाग घेणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं देखील मंत्री महोदयांनी या ठिकाणी आभार मानलेला आहे, आभार व्यक्त केलेले आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला ज्या आहेत महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे देखील या ठिकाणी मंत्री महोदयांनी आभार मानलेला आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेत सहभाग घेतलेला आहे म्हणून ज्या ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहेत त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांनी अर्ज भरला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचं आहे. त्यासोबतच बघा अजून एक महत्त्वाची माहिती त्यांनी दिली, ती देखील आपण पाहूया.
त्यानंतर बघा माननीय मंत्री महोदयांनी काय म्हटलेलं आहे, इतक्या महिलांच्या खात्यात पैसे जमा. तर पाहू शकता बघा किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले त्याची देखील माहिती दिली आहे. आत्तापर्यंत किती अर्ज आलेले आहेत त्याची देखील माहिती दिली आहे. त्यामुळे महिलांनी निश्चिंत राहायचे, तुमचा अर्ज आलेला आहे किंवा नाही तुम्हाला त्या ठिकाणी खात्री पटत नसेल तर बघा तुम्ही एक वेळेस चेक करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जवळपास दोन कोटी चार चाळीस लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या एक कोटी सात लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला. बघा ऑगस्टमध्ये चौदा ते एकोणावीस, बघा चौदा ते एकोणावीस दरम्यान महिलांना या ठिकाणी पहिला हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आला होता. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही. आजची अठरा तारीख आहे, उद्या एकोणावीस तारीख आहे, या दोन दिवसांमध्ये तुम्हाला केव्हाही पैसे वाटप व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यासोबतच जर आपण पुढे पाहिलं तर बघा तसेच एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल बावन्न लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला. बघा एकतीस ऑगस्टला देखील नागपूरमध्ये ह्या ठिकाणी जो काही राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा होता तो आयोजित करण्यात आला होता. पहिला जो आहे तो पुण्यामध्ये झाला, दुसरा नागपूरमध्ये झाला आणि तिसरा जो कार्यक्रम आहे तो शक्यतोवर एकतर नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये घेणार घेणार असल्याची माहिती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली. स्वतः तुम्ही लाईव्ह पाहिलेले आहे, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात नाही. स्वतः मंत्री महोदयांनी जे काही सांगितलेलं असतं, जे काही बोललेलं असतं तेच तुम्हाला पाहायला मिळालेले आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली. बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये बावन्न लाख महिलांना हा जो काही निधी आहे तो वितरित केला गेला होता. पुढे बघा सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले त्या अर्जांची छाननी सुरू आहे. बघा अर्जांची तपासणी सुरू आहे. छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की दोन कोटींपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असंही अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. तर बघा या योजनेअंतर्गत अडीच कोटी महिलांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो देण्याचा जे काही प्रयत्न तो या ठिकाणी केला जाणार आहे आणि विभागाची खात्री देखील आहे की अडीच कोटी महिलांना आम्ही या योजनेचा जो काही लाभ आहे तो देणार आहोत. जर आपण पाहिले तर सर्वात सक्सेसफुल ही योजना आपल्याला पाहता येईल, लोकप्रिय योजना पाहता येईल. जर आपण पाहिले तर महाराष्ट्रात तमाम माता भगिनींच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेच्याच त्या ठिकाणी आपल्याला बोलताना पाहायला मिळते. महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये आनंद होताना पाहायला मिळते. महिला या पैशांमधून वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग जे आहेत ते सुरू करत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आर्थिक जे काही बळकटीकरणाचे जे काही साधनं आहेत ते बनवत आहेत. त्यामुळे ही जी काही योजना आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर लवकरच तुमचा जो काही तिसरा हप्ता आहे तो मिळणार आहे. आता कोणकोणत्या महिलांना किती पैसे मिळतील बघा, ज्या ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये वाटप झालेले आहेत, तीन हजार रुपये मिळालेले आहेत, त्या महिलांना आता पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. ठीक आहे. आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही आहे, ज्या महिलांना शून्य रुपये आहेत, बघा ज्या ज्या महिलांना शून्य रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना आता चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, कारण त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंतचे पैसे मिळतील. ज्या ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर अर्ज केले त्या महिलांना, ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला असेल सप्टेंबरमध्ये अर्ज केला असेल त्या महिलांना देखील पैसे मिळणार आहेत याच महिन्यात पंधराशे रुपये. म्हणजेच ही जी काही योजना आहे ती रेग्युलराईज केली जाणार आहे. पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला दिले जावेत. या पद्धतीने संपूर्ण जे काही नियोजन आहे ते केलं गेलं आहे आणि लवकरच पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटला जमा होण्याची जी काही तारीख आहे ती देखील फिक्स केली जाणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली, लाईव्ह संपूर्ण माहिती पाहिली आहे. कुठली खोटी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.